महापालिका प्रशासनाच्या वतीनं प्लास्टिक विरोधी मोहीम सुरू करण्यात आली असून गुरुवारी सहा किलो प्लास्टिक जप्त करून सहा दुकानदारांकडून तीस हजारांचा दंड वसूल करण्यात आला आहे.
महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापुरात प्लॅस्टिक विरोधी कारवाई मोहीम हाती घेण्यात आली आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागाअंतर्गत ही मोहीम राबवण्यात येत आहे. मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अनिल चराटे यांच्या नियंत्रणाखाली महापालिका आरोग्य निरीक्षकांच्या माध्यमातून शहरातील विविध दुकानांची तपासणी करण्यात आली. बंदी असलेले प्लॅस्टिक आढळून आलेल्या दुकानांना प्रत्येकी पाच हजार रुपये दंड आकारण्यात आला. बाळीवेस, टिळक चौक, भद्रावती पेठ या परिसरात ही मोहीम राबवली गेली. झोन नंबर सात कडील प्रभाग क्रमांक चौदा, तेवीस, पंचवीसमध्ये प्लॅस्टिक विरोधी मोहिमेअंतर्गत पंधरा आस्थापनांची तपासणी केली असता तीन आस्थापनांकडे बंदी असलेले प्लॅस्टिक आढळून आल्यानं पंधरा हजार रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली. अंदाजे पाच किलो प्लॅस्टिक जप्त करण्यात आलं. यावेळी मुख्य आरोग्य निरीक्षक नागनाथ मेंडगुळे, आरोग्य निरीक्षक हमीद हिरोली, आरोग्य निरीक्षक सोमनाथ सिद्धगणेश, विठोबा शिंदीबंदे, शिवाजी कांबळे उपस्थित होते. झोन क्रमांक आठ कडील प्रभाग क्रमांक बावीस आणि छत्तीसमधील प्लॅस्टिक मोहिमेअंतर्गत दोन दुकानांची तपासणी केली असता प्लॅस्टिक ग्लास आढळून आले, म्हणून दहा हजार रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली. यावेळी मुख्य आरोग्य निरीक्षक अनवर शेख, आरोग्य निरीक्षक सुनील राठोड, आरोग्य निरीक्षक सतीश वनमाने, सतीश क्षीरसागर, शाहरुख शेख यांचा या मोहिमेत सहभाग होता. दरम्यान मरियाई चौक ते देगाव परिसरात सर्व आस्थापनांची तपासणी केली. देगाव भागामध्ये एका दुकानात प्लॅस्टिक आढळून आल्यानं पाच हजार रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली. यावेळी मुख्य आरोग्य निरीक्षक नागटिळक, आरोग्य निरीक्षक वनारोटे, शशिकांत शिरसट, कोंगे, धरणे यांचा सहभाग होता. एक किलो प्लॅस्टिक जप्त करण्यात आलं.